नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बायर कंपनीच्या अँट्रॅकॉल या बुरशीनाशकाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. अँट्रॅकॉल हे बुरशीनाशक स्पर्शजन्य असून यामध्ये प्रोपिनेप 70% हा घटक असतो. अँट्रॅकॉल हे बुरशीजन्य रोगांची वाढ आणि विकास रोखते, ज्यामुळे पीक दीर्घकाळापर्यंत सुरक्षित राहतात. हे रोगांच्या विस्तृत श्रेणीवर प्रभावी असून वापरल्यानंतर 14 दिवसांपर्यंत पिकाला संरक्षण देते. हे बुरशीनाशक फायदेशीर कीटक, पक्षी यांना इजा करत नाही. तसेच यात झिंक असते. झिंकमुळे पाने हिरवीगार राहतात. फुल अवस्थेच्या टप्प्यात याचा वापर केल्यामुळे फुलांची संख्या देखील वाढते. अँट्रॅकॉल हे प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. फळ आणि पानांवरील ठिपके, लवकर येणारा तसेच उशिरा येणारा करपा, फळकूज आणि मूळकूज व डावणी या सर्व रोगांवर अँट्रॅकॉल प्रभावी नियंत्रण ठेवते. शेतकरी मित्रांनो, अँट्रॅकॉल हे इतर कीटकनाशक आणि बुरशीनाशकांशी सुसंगत आहे. सफरचंद, डाळिंब, बटाटा, मिरची, टोमॅटो, द्राक्ष, भात या पिकांतील बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी अँट्रॅकॉल प्रभावी कार्य करते. अँट्राकॉलचा वापर 2 ग्राम प्रति लिटर, 30 ग्राम प्रति 15 लिटर आणि 300 ग्राम प्रति एकर अशा प्रमाणात घेऊन फवारणीसाठी करावा. पिकांना ड्रीपमधून सोडून देखील अँट्राकॉलचा वापर करता येतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी अँट्रॅकॉल प्रभावीपणे कार्य करते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.